पाहिलं की सबकॉन्शियस माइंड ऑटोमॅटिकली वर्क करत आहे, ट्वेंटी फोर आवर्स कंटिन्युअसली हे चालू आहे. आणि याच वेळी मी तुम्हाला म्हणलं की आता समजा इथं असल्या प्रत्येकांना की कॉन्शियस माइंड कसं काम करतं. कॉन्शियस माइंड म्हणजे कॉन्शियसली आत्ता या क्षणाला वर्तमानात तुम्हाला इथं स्क्रीनवर तुम्ही बघताय, तुम्हाला मी दिसतोय, हा माईक दिसतोय, येस, हे बॅकग्राऊंड दिसत आहे व्हाईट कलरचं, हे कोण पाहायला लागलाय? हे पाहायला लागलंय तुमचं कॉन्शियस माइंड. पण आत्ताच या क्षणाला मी म्हणतो तुमच्या मुलाला आठवा, तुमच्या मुलाचा चेहरा बघा, तो कसा दिसतो, तो हसताना कसा हसतो. तुमच्या मित्राला आठवा, तुमच्या ऑफिसचे कलिग, त्यांचा चेहरा आठवा. येस, तुम्ही त्यांना आत्ता या क्षणाला पाहू शकता, ते समोर नाही आहेत तरी पण पाहू शकता. ते कोण पाहायला लागलाय? ते पाहायला लागलंय आपलं सबकॉन्शियस माइंड. सबकॉन्शियस माइंडमध्ये असे बरेच काही व्हिज्युअल्स ऑलरेडी स्टोअर्ड आहेत. तुम्हाला माझा आवाज ऐकू येतोय, आजूबाजूला काही नॉईज चालू असेल तो पण आवाज येतोय, हे कोण ऐकत आहे? हे तुमचं कॉन्शियस माइंड ऐकत आहे. पण आत्ता या क्षणाला मी जर तुम्हाला म्हटलं की तुमचे तुमचा मुलगा आहे, तर तुमचा मुलगा ओरडताना कसा ओरडतो, हसताना कसा हसतो, त्याचा आवाज ऐका मनातल्या मनात. त्याचा आवाज तुम्ही मनातल्या मनात ऐकू शकता. भले तो आत्ता या क्षणाला ओरडत नसेल, हसत नसेल, पण तो आवाज तुम्ही मनातल्या मनात ऐकू शकता. ते कोण ऐकत आहे? येस, ते आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये असे बरेच काय व्हिज्युअल्स, बरेच काय ऑडिओज ऑलरेडी स्टोअर्ड आहेत. येस, ते आपण ऐकू शकतो. येस, तर आपण बघितलं की कॉन्शियस माइंड म्हणजे आत्ता या क्षणात वर्तमानात, आणि सबकॉन्शियस माइंड की जे ऑलरेडी सगळं स्टोअर्ड आहे. आणि कॉन्शियस माइंड आत्ता या क्षणाला मी तुम्हाला आता सांगितलं, येस, प्रत्येकाने काय करा, स्ट्रेट बसा, पाठीचा कणा ताट, खांदे ताट ठेवा आणि एक दीर्घ श्वास घ्या, हळू हळू सोडताय. Once again take a deep breathing, slowly slowly सोडताय. येस, हळूहळू डोळे उघडा. आता हे जे मी तुम्हाला श्वास घ्यायला सांगितलं, आता हे जे तुम्ही श्वास घेतलात हे कोण घेतलं? हे कॉन्शियस माइंडनं आत्ता या क्षणाला आपण जाणीवपूर्वक कॉन्शियसली आपण श्वास घेतलो. येस, ह्याला म्हणतात कॉन्शियस माइंड. कॉन्शियस माइंड म्हणजे जाणीवपूर्वक लॉजिकली आपण आत्ता या क्षणाला जे करत आहेत ते. आणि सबकॉन्शियस माइंड म्हणजे ऑटोमॅटिकली होत आहे. येस, सबकॉन्शियस माइंडचं पहिलं सिक्रेट आहे, ऑटोमॅटिकली वर्क होत आहे, ऑटोमॅटिक. आणि हे ऑटोमॅटिकच खूप जास्त महत्वाचं आहे. असं का म्हणतोय? कारण हे बघा, आपण जाणीवपूर्वक कित्येक गोष्टी किती गोष्टी करणार आहे दिवसभरात? आपण कॉन्शियसली हार्डली एक पाच ते दहा टक्के गोष्टी करतो. नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के गोष्टी ऑटोमॅटिक व्हायला लागलेल्या आहेत. येस, ऑटोमॅटिकली व्हायला लागलेल्या आहेत. आता मी तुमच्याशी बोलत असताना मी जे हे हातवारे करत आहे, हात करत आहे, पुढे येत आहे, मागे येत आहे, हे जे बोलतोय हे काय मी जाणीवपूर्वक करत आहे? हे ऑटोमॅटिकली ही माझ्या माइंडची प्रोग्रामिंग झाली आहे, त्या पद्धतीने ते ऑटोमॅटिकली होत आहे. पण मी जेव्हा सुरुवातीला करत असताना एखादी गोष्ट आपल्याला जाणीवपूर्वक करावी लागलेली आहे, नंतर ऑटोमॅटिकली व्हायला लागलेलं आहे. येस, आता मी एक सिम्पल एक्झाम्पल देतो. इथं असलेल्यापैकी मला कोणी सांगू शकेल, अनम्यूट करून बोला की फर्स्ट टाइम तुम्ही जेव्हा चपाती बनली होती, आता जशी बनते तशी गोल व्यवस्थित बनली होती का नकाशा? येस, अर्चना मॅडम बोला.
नाही, वेडी वाकडी होती.
वेडी वाकडी बनली होती, बरोबर. आणि आत्ता बनवल्यावर कशी बनते?
आता परफेक्ट, लक्ष न देता.
परफेक्ट. हा, लक्ष न देता परफेक्ट बनतंय. पण जेव्हा फर्स्ट टाइम बनवलं तेव्हा वेडीवाकडी एक नकाशा बनला होता, राईट? म्हणजे काय, फर्स्ट टाइम तुमच्या माइंडची प्रोग्रामिंग झाली नव्हती की कशा पद्धतीनं लाटायला पाहिजे, कुठं किती प्रेशर द्यायला पाहिजे, हे नव्हतं. आणि जेव्हा ते करून करून जेव्हा तुम्ही ते ऍक्ट जेव्हा केलंय चपाती रोज करून करून काय झाले, तुमच्या माइंडची प्रोग्रामिंग झाली. मग तुम्हाला लक्षात आलं की कुठं किती प्रेशर द्यायला पाहिजे, कुठं किती दाब द्यायला पाहिजे, किती वेळ करायला पाहिजे, ते एक्झॅक्टली सगळं तुमच्या सबकॉन्शियस माइंडची प्रोग्रामिंग झाली. आणि आता तुम्ही खूप सहजतेनं, न बघता, लक्ष न देता सहजतेनं करू शकता. हे ॲटोमॅटिकली व्हायला लागलेलं आहे. आणि अर्चना मॅडम, माझा पुढचा प्रश्न आहे, तुम्ही जे फर्स्ट टाइम जी वेडीवाकडी चपाती केला होता, आता तुम्हाला जर तशी वेडीवाकडी चपाती करायची म्हणलं,
येणार नाही.
काय म्हणलात?
प्रयत्न येणार नाही, ते प्रयत्न करून करावी लागेल.
येणार नाही. हा, म्हणजे अगोदर जे वेडीवाकडी होती तर त्यासाठी ते वेडीवाकडी चपातीसाठी प्रयत्न करावा लागेल, म्हणजे कॉन्शियसली करावं लागेल प्रयत्न, आणि मग नंतर त्याची प्रोग्रामिंग.
हो.
येस, येते लक्षात? प्रत्येकाने जर बघितलं तर आपल्या लक्षात येते की म्हणजे आपण एखादी गोष्ट नवीन सुरुवात करतो तर सुरुवात करत असताना काय असते की आपल्याला कॉन्शियस माइंड हे कसं आहे, काय आहे. सपोज कोणी झूमला आता फर्स्ट टाइम जॉईन होत करत आहे, तो जॉईन करतो, अरे हा कसं आहे, कुठं क्लिक करायचं, कुठल्या लिंकला कसं ओपन होत आहे, म्हणजे काहीच माहीत नसतं आपल्याला. पण तुम्ही दोन चार वेळा काही सेशन अटेंड केलं, तुम्हाला एकदम बिंदास माहीत असतं आणि त्या पद्धतीने प्रोग्राम, हा क्लिक केलं की हे ओपन होणार आहे, जॉईन होणार आहे, माहीतच असतं. तुम्ही बघा, फर्स्ट टाइम तुम्ही एखादी बाईक किंवा कार शिकला तर कसं आहे, क्लच बघताय, ॲक्सिलेट बघता, गिअर बघता, कशा पद्धतीनं तुम्ही कॉन्शियसली सगळं लक्ष देऊन करताय. पण नंतर जेव्हा प्रोग्रामिंग झाले ऑटोमॅटिकली होत आहे. तुम्ही बाईक चालवताय, गाडी चालवताय, कसं आहे हे ऑटोमॅटिकली, म्हणजे नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के गोष्टी हे ऑटोमॅटिकली चाललेल्या आहेत. आणि हे ऑटोमॅटिक कोण करत आहे? आपलं सगळ्यांचं सबकॉन्शियस माइंड करत आहे. म्हणून आपण त्यावर एवढी चर्चा करतोय. नव्वद टक्के दिवसभरातल्या गोष्टी आपण ऑटोमॅटिक करत आहे. आपल्या हॅबिट्स आहेत, सकाळी उठताय, ब्रश करताय, ब्रश काय जाणीवपूर्वक करतो का? अरे इथं जास्त वेळ करायला पाहिजे, इथं असं करायला पाहिजे, ऑटोमॅटिकली सगळं प्रोग्रामिंग झालेलं आहे. येस. आणि हे जसं ऍक्शन्स आपण जे काही दिवसभरात जे काही ऍक्शन्स घेतो त्या ऍक्शन्सच्या बाबतीत झालंय, सेम तसंच सेम तसंच आपल्या विचारांच्या बाबतीत, आपल्या भावनांच्या बाबतीत पण झालंय. येस, सेम तसंच झालंय आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीला बघितलं की तीच फिलिंग येते, एखाद्या कामाला बघितलं अरे बापरे हे कामाचं लोड, आणि एखादं काम बघितलं हा खूप छान, म्हणजे काय ती प्रोग्रॅमिंग झाली आहे, पॉझिटिव्ह असो निगेटिव्ह असो, त्या प्रोग्रॅमला व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे. येस, पहिल्यांदा समजून घ्या की प्रोग्रॅमिंग होते कशी, आणि मग समजल्यानंतर मग तुम्ही त्याला हव्या त्या प्रोग्रामिंगनुसार कसं चेंज करायचं आपण बघू शकतो.